नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील सध्या वेगाचा बादशाह घोटचा छोटा सर्जा. भावांनो, घोटचा सर्जाबद्दल मी आता 2-3 नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर त्या कोणत्या अपडेट? पहिली अपडेट म्हणजे 1 एप्रिलला जी चर्चा आहे बकासूर आणि घोट सर्जा पलेल, तर ते आहे का खरं? आणि दुसरी अपडेट म्हणजे घोटचा छोटा सर्जाचा दुसरा फेरा कधी असणार आहे आणि नक्की कोणत्या मैदानात घोटचा छोटा सर्जा दिसणार आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा एवढाच कारण की आज 26 मार्चला कम्प्लिटली 2 महिने झालेले आहेत, घोटचा सर्जा आपल्याला पळताना दिसत नाही. 26 जानेवारीला देसाई बिंजोड मैदानामध्ये आपल्याला दिसला होता. आज कंप्लीट 2 महिने झालेले आहेत घोटचा सर्जाला, कारण की पायाच्या दुखापतीमुळे तो अजूनपर्यंत आरामावर होता. तर तुम्हाला माहिती आहे, 2 दिवस आधीच घोटचा छोटा सर्जाचा फेरा झालेला आहे, चांगल्या रीतीने पळाला आहे, काहीच दुखापत नाही झाली, त्यामुळे पूर्णपणे तो तंदुरुस्त झालेला आहे, रिकवर झालेला आहे, मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर भावांनो, दुसरा फेरा कधी? एक फेरा तर झालेला आहे 2 दिवस आधी, तर दुसरा फेरा आहे 30 किंवा 31 मार्चला दुसरा फेरा असणार आहे. अजून एक महत्त्वाची अपडेट ती सांगायचीच राहिली. महत्त्वाची अपडेट म्हणजे घोटचा सर्जा घाटावर होता एवढा वेळ, तर कालच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. घोटमध्ये घोटचा सर्जा दाखल झाला आहे, त्याचा स्वागत देखील जंगी करण्यात आलेलं आहे. तुम्ही हा स्वागत बघू शकताय, खूप भारी स्वागत केलेलं आहे. घोटचा सर्जा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. म्हणजेच काय, दुसरा जो फेरा आहे 30 किंवा 31 मार्चला तो मुंबईमध्येच फेरा असणार आहे. पहिला फेरा घाटावर काढला होता, आता दुसरा फेरा असणार आहे तो मुंबईमध्ये. आणि खूप भारी वाटतंय, मुंबईमध्ये नाना प्रधान जे मालक आहे त्यांच्या घरी फायनली 2 महिन्यानंतर घोटचा सर्जा आता परतलेला आहे आणि मैदानासाठी सज्ज होणार आहे. तर भावांनो, 1 एप्रिलला जी चर्चा आहे बकासूर आणि घोट सर्जाबद्दल, तर भावांनो ते नियोजन कॅन्सल केलेलं आहे. 3 फेरीच्या मैदानात पळणार होते 100% बकासूर आणि घोट सर्जा, पण नियोजन कॅन्सल केलेलं आहे, कारण की घोटचा सर्जा मुंबईमध्येच बिंजोडला पळणार आहे. पहिल्या आठवड्यात कोणत्या तारखेला ते मला माहिती आहे, पण मी नक्कीच त्याची व्हिडिओ घेऊन येतोय. पहिल्या आठवड्यात आपल्याला घोटचा सर्जा मुंबई बिंजोडला 100% पळताना दिसणार आहे. जो की नियोजन होता 1 एप्रिलला 3 लाखाच्या मैदानात बकासूर आणि घोट सर्जा पळेल, तो कॅन्सल केलेला आहे आणि घोट सर्जा आपल्याला दिसणार आहे मुंबईच्या बिंजोडमध्ये. बघा ना, तुम्हाला मी 3-4 अपडेट दिल्या. पहिली अपडेट म्हणजे घोटचा सर्जा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. दुसरी अपडेट म्हणजे 30 किंवा 31ला दुसरा फेरा असणार आहे. तिसरी अपडेट म्हणजे बकासूर आणि घोटचा सर्जा 1 एप्रिलला पळणार नाही. चौथी अपडेट म्हणजे घोटचा सर्जा मुंबई बिंजोडमध्येच सज्ज झालेला आहे. पहिल्या आठवड्यात नक्कीच आपल्याला मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, ही कशी अपडेट वाटली? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.